नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन गणेश भक्तांनी गणेश उत्सव साजरा करावा. DYSP माननीय विक्रांत गायकवाड. Maharashtra apla न्यूजचे संपादक राजू मेत्री यांनी DYSP माननीय विक्रांत गायकवाड यांची भेट घेऊन गणेश भक्तांना आपण कोणता संदेश द्याल असे विचारले असता DYSP माननीय विक्रांत गायकवाड म्हणाले की डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक वाद्याचा वापर करून आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन गणेश भक्तांनी गणेश उत्सव साजरा करावा. Maharashtra apla न्यूजमध्ये आपले स्वागत. आपले आत्ताच महिना दीड महिना आपले इथं येऊन येऊन झाला. इचलकरंजीबद्दल आपल्याबद्दल काय वाटते?
खूप चांगलं शहर आहे, व्यापारी शहर आहे, सर्व समाजाचे लोक गुण्यागोविंदाने चांगल्या पद्धतीने राहतात असं जाणवलं मला एक महिन्यामध्ये.
बरं, म्हणजे इथं आल्यानंतर आपल्याला समाधान वाटतं?
हो हो, नक्कीच नक्कीच समाधान वाटतं.
साहेब, आता आपल्या आजपासून गणेश चतुर्थी चालू झाली आहे. गणेश भक्तांना आपल्यातर्फे काय संदेश देऊ शकता आपण?
सर्व गणेश भक्तांसाठी संदेश आहे की त्यांनी गणेश उत्सव हा आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा करावा. गणेश उत्सव सण साजरा करताना आपल्यामुळे इतरांना कोणाला त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रशासनाने शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत ते सर्व नियमांचं पालन करावं. त्यामध्ये मग ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन करू नये, आपल्यामुळे रहदारीला कुठं अडथळा होऊ नये. ते सामान्य नागरिक आहेत शहरातले, त्यांना आपल्यामुळे कुठं त्रास होणार नाही एवढी फक्त दक्षता घेतली तर आपोआप सर्व सण उत्साहात साजरा होईल आणि सर्वच लोक त्यामध्ये सहभागी होतील.
आपण परवा SP साहेब आपले वगैरे सगळे आलते, सगळं आव्हान केले, याबद्दल म्हणजे आता गणेश भक्त आहेत, त्यात काय त्यांचं सांगणं मनावर घेतील असं काय तुम्हाला काय वाटतंय काय?
नाही, नक्कीच सगळेच गणेश मंडळाचे पदाधिकारी वगैरे सर्व चांगले आहेत इचलकरंजी शहरातले. कसं आहे, ते एक महिन्यापासून तयारी करतात. त्यांची इच्छा असते की आपण मोठ्या प्रमाणात उत्साहात सण साजरा करावा. त्यांनी केलेली तयारी शहरातील सर्व लोकांनी बघावी, त्यांच्या देखावे बघण्यासाठी यावं. मग ते मनातून सण साजरा करतात, त्यामुळे नक्कीच ते आम्ही सांगितलं सुद्धा मनावर घेतील असं वाटतं.
साहेब, आता जे म्हणजे मंडळ गणेशोत्सव मंडळ साजरा करू द्यात, ह्यात आम्हाला तरुण वर्ग समाधान हे करू द्यात, हे बरोबर आहे. पण जे मिरवणुकीच्या वेळेला म्हणजे पारंपरिक वाद्य असावं, डॉल्बी नसावी, असं याबद्दल तुम्ही काय सांगता?
सर्व गणेश मंडळाच्या आम्ही वेळोवेळी मिटिंग घेतलेली आहेत. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी सुद्धा मिटिंग घेतलेली होती. त्यात पण त्यांना सांगितलं की बाबा पारंपरिक वाद्यावर भर द्या. गणेश मंडळाचे पदाधिकारी सोडून किंवा गणेश मंडळाचे कार्यकर्ते सोडून जे इतर बाहेरचे लोक येतात त्यांच्यावर लक्ष द्यावं, कारण मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते जनरली ह्या गोष्टी करत नाहीत, परंतु बाहेरून जे लोक येतात ते नाचण्यासाठी हे करण्यासाठी ते जनरली मग अशा प्रकारचे काही कृत्य करण्याचा प्रयत्न करतात. आणि यावेळी सर्व गणेश मंडळाने स्वयंसेवक नेमण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून बाहेरचे येऊन कोणतरी गोंधळ तिथे करू नये. त्यामुळे यावेळी सर्व शांततेत होईल असं अपेक्षा आहे. धन्यवाद.